जयसिंगपूर शहरात गेल्या काही दिवसांपासून फक्त 1199 रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवा असा संदेश व्हॉट्सअपवर मोठ्या प्रमाणात फिरत होता. या संदेशावर विश्वास ठेवून अनेक नागरिकांनी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधत ऑनलाईन आणि रोखीने पैसे जमा केले. मात्र ही योजना पूर्णपणे बनावट असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे. सदर बनावट ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळ आश्रय हॉटेलमध्ये सुरू असल्याची माहिती मिळताच आरटीओ आणि शिरोळ पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे जमीर मेहबूब सय्यद, वय 29, राहणार तुकाराम महाराज मंदिराजवळ, टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, प्रवीण राजाराम गायकवाड, वय 40, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, तालुका शिरोळ अशी आहेत. प्राथमिक चौकशीत दोघांनी नागरिकांकडून बनावट ड्रायव्हिंग लायसन्स तयार करण्यासाठी ऑनलाईन तसेच रोख रक्कम पैसे स्वीकारल्याचं निष्पन्न झालं. आरोपींकडून काही बनावट कागदपत्रे, संगणक साहित्य आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात एकच खळबळ उडाली असून आरटीओ कार्यालयाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की कोणत्याही खाजगी व्यक्तीकडे किंवा ठिकाणी कागदपत्रे जमा करू नयेत. थेट शासकीय माध्यमातूनच लायसन प्रक्रियेसाठी अर्ज करावा. पोलिसांनी नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या जाहिरातींना बळी न पडण्याचे आणि संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचं आवाहन केलं आहे.